नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी वसराम राठोड, राहणार ताडशिवनी,
तालुका.
तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. मोबाईल नंबर आहे आपला 8080159556. हे आपल्याकडे दोन व्हरायट्या येईल आहेत 1199. हिला कमसे कम तीन फवारण्यात अटक आला आणि पुन्हा हिच्यावर अटक काही लवकर येऊ शकत नाही. आणि जबरदस्त व्हरायटी आहे. कमसे कम 70 किंवा 75 बोंड सरकील लागू आहे.
शेतकऱ्याला बोंडाची साईज दाखवा ना दादा.
हो, लागून दे काय दाखवा ना हे काय हो, हे बोंड बघा, व्हरायटी बघा, पुन्हा कोणती बिन पाहू शकता तुम्ही, कोणती बिन.
आणि बोंड किती पाकळ्याचं आहे ते पण दाखवा.
हे बघा, हे वाकून चालली, हे बघा भोर व्हरायटी आहे. हे बघा, पुन्हा बोंड बिन ठोकर, सगळं ठोकर.
तुम्ही यावर्षी किती पॉकेटची लागवड केली या 1199 वाणाची?
आम्ही साहेब दोन पाकिटची व्हरायटी केली, दोन पाकिट घेतले तुमच्या.
दोन पाकेट.
हो, एकदम आम्हाला जबरदस्त व्हरायटी भेटली, काही अडचण नाही.
तुम्ही येणाऱ्या वर्षी, ह्या वर्षी दोन पाकेट लावले, पुढच्या वर्षी किती पाकेट लावणार आहे?
पुढच्या वर्षी तुम्हाला सांगतो की आपल्याला कमसे कम 7-8 व्हरायट्या घ्यायच्या.
7-8 पाकेट तुम्हाला पुढच्या वर्षी 1199चे.
आरामशीर.
बरं बरं. आणि बाकी शेतकऱ्याला तुम्ही काय सांगसान, हे वाण कसं आहे तर?
नाही नाही, हे व्हरायटी म्हणजे एकदम एक व्हरायटी आहे. 10 लोक म्हणजे इथं पाहून की आपल्याला हीच व्हरायटी लावायची, कोणती व्हरायटी आहे की याच्यावर आपला 1199 बोर्ड बी नाही आपल्या शेतात.
हां हां
हा, बोर्ड बी दिले साहेबांना आपल्याला. आणि बघा, कोणतीही बिन बघा तुम्ही, कुठेही हिंडा, काहीच अडचण नाही. अशी वाकून चालली सरकी वाकून. हे बघा बोंड बिन बघा, हे बघा, हे बोंड बिन ठोकर आहे, सगळं ठोकर आहे. हे बघा.
ठीक आहे, धन्यवाद मग दादा.
हा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.